नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Idea cha Bhandar या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. जसं तुम्ही इथून पाठीमागं जसा सपोर्ट केला तसा आताही इथून पुढे सपोर्ट करशील ही आशा, आणि प्लीज प्लीज चॅनलला सपोर्ट करा. तर चला सुरुवात करूया. अशी युनिक आयडिया आणलेली आहे की गुढीला साडी कशी शिवायची आणि अगदी पडदिशी आणि अगदी सुरेख कशी बनवायची आणि अगदी थोडक्याशा कपड्यामध्ये सुद्धा होते आणि अगदी घरच्या घरी होते. तर चला पाहूया. तुम्हाला जर शिवता येत नसेल तर तुम्ही शिवून घ्या कापड देऊन तरीसुद्धा चालतंय, किंवा तुम्ही स्वतः शिवायला येत असेल तर स्वतः शिवलं तरी चालेल. आणि कशी सजवायची आणि त्याच्यानंतर ना तुम्ही कटिंग आणि स्टिचिंगचा पूर्णपणे व्हिडिओ त्याच्या पुढे आहे, तर विदाऊट स्किप करता पूर्णपणे सगळा व्हिडिओ पहा आणि आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. तर चला पाहूया गुढीला साडी जी शिवलेली आहे तर ती कशी शिवलेली आहे, काय शिवलेली आहे, तुम्हाला ते मी तयार झालेली आहे ते दाखवते आणि पूर्णपणे व्हिडिओ विदाऊट स्किप करता पूर्णपणे पुढे नंतर ना मी जोडत आहे तर पूर्णपणे पहा. आणि ही आहे आपली साडी. तर लाईटच्या ह्याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम येत आहे, तर मी पुढं थोडं दाखवते, तुम्ही पाहू शकशील की हा ग्रीन कलर आहे एकदम, तुम्हाला आता दिसेल, पाहू शकता का एकदम ग्रीन आहे. थोडंसं लाईटमुळं प्रॉब्लेम होत आहे थोडंसं. तर ही अशा पद्धतीने ही साडी तयार केलेली आहे. तर पाहू शकता किती छान अशी साडी झाली. तर चला पाहूया काठीला कशी घालायची. तर इथं तुम्ही काठी पाईप तुमच्या ह्याच्या सोयीनुसार तुम्ही काहीही घेऊ शकता. त्याला फक्त हे असा आपण खोपा केलेला आहे, तो खोप्यामध्ये असे घालायचे आहे आणि इथं ह्याच्यामध्ये असं बांधून घ्यायचं आहे. आणि अगदी पडदिशी अगदी 2 मिनिटातच गुढीचं हे तयार होतं साहित्य जे आहे ते, आपल्याला जास्त वेळ लागत नाही आहे. आणि हे आंब्याच्या पानाचं तोरण किंवा आंब्याचा ढाळा म्हटला असं तरी चालेल. आणि हा तांब्या फक्त ह्याला इथं असा घालायचा आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसंही तुम्ही करू शकता. तर पाहू शकता तुम्ही किती छान अशी साडी तयार झालेली आहे.
तर इथं आपली ही शाही मस्तानी गुढीला साडी तयार झालेली आहे. पाहू शकता किती छान दिसते. तर चला मशीनवर कशी शिवायची पाहूया. तर इथं मी आपल्या घरी कपडा भरपूर असतो, तर मी इथं काय केलेलं आहे, नवीन फेटा आहे तो कटिंग केलेला आहे. आणि फेटेची साडी आहे का तर ते असे चंदेरी टाईपमध्ये दिसते, त्यामुळे मी फेटाचं घेतलेला आहे कपडा. तर इथं कपड्याची रुंदी आहे 32 इंच, 31 इंच, 32 इंच घेतली तरी सुद्धा चालेल, 32 आहे थोडी शिलाईसाठी. आणि उंची आहे 27.5 इंच ते 28 इंच आहे.
तर ह्या साईडला काय करायचं, दुसऱ्या साईडला आपण इथं 9.5 किंवा 10 इंचावरती आपण इथं कट करायचं आहे सरळ आणि तिथून सरळ तिकडं तिरकी रेषा मारायची आणि तिरका कपडा कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही हा कपडा जरा मोठा आहे त्यामुळे कटिंगमध्ये इथं तुम्हाला दाखवता येत नाही, तरी समजेल तुमच्या लक्षात येईल की कसं कटिंग केलेलं आहे. जसं आपण पॅन्टला कटिंग करतो त्या हिशोबामध्येच थोडंफार कटिंग आहे. तर अशा पद्धतीने कटिंग करायचं आणि वरती खोप्यासाठी इथं 12 इंच आणि उंची एक 5 ते 6 इंच घेतली तरी चालेल. तर पुन्हा राहिलेलं एक्स्ट्रा कट करून टाकलं तर चालते. आणि इथे याच्यामध्ये आपल्याला नाडीला एक घ्यायचं आहे. तर आता इथं आपण काय करायचं, इथं मी काय केलेलं आहे, सिंगल कपडा आहे तो थोडासा जास्त ट्रान्सफर होईल म्हणून मी इथं डबल कपडा घेतलेला आहे आणि माझ्याकडे ग्रीन कलरची लेस आहे, तर इथं मी लेस लावायला चालू करणार आहे. तर हा इथं कॉर्नर मी कट केलेला आहे, परंतु हा आत्ता तात्पुरता कॉर्नर आहे का तर लेस आपल्याला लावताना अगदी इझी लावता येईल म्हणून हा कॉर्नर कट व्यवस्थित सरळ तिरका केलेला आहे. परंतु हा ॲक्च्युली असा तिरका कट करायचा नाही आहे का तर पुन्हा काय होतं, आपण ज्यावेळेला साडी तयार करू त्यावेळेला तो अगदी कॉर्नर तिरका होईल, तुम्हाला पुढे गेल्यानंतर लक्षात येईल तुमच्या. तर ते नंतर लेस वगैरे लावून झाल्यानंतर वरती उचलून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला पुढं दाखवलेलं आहे, झूम करून दाखवलेलं आहे, तुमच्या लक्षात येऊन जाईल की काय करायचं आहे आणि साडी अगदी व्यवस्थित दिसेल. तर इथं तुम्हाला दाखवलेल्याप्रमाणे इथं उलट्या साईडनं ही लेस लावून घ्यायची आहे, म्हणजे ही जी शिलाई वगैरे आहे सगळी आतमध्ये झाकून जाईल. आणि इथं कॉर्नरला असे कॉर्नर पकडायचे आहेत. जर तुमच्याकडं पूर्ण अखंड असेल तर अखंड करू शकता किंवा इथं दाखवल्याप्रमाणे तुमचं ज्याकडं जर कट असेल तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर माझ्याकडं तुकड्यामध्ये होते त्यामुळे मी इथं कट दिलेला आहे. तर ह्या अशा पद्धतीने इथं लावून घ्यायचे आहे आणि पुन्हा सरळ करायचे आहे आणि वरून दापटीप द्यायचे आहे, म्हणजे जी शिलाई वगैरे जे आहे ते आतल्या साईडला जाऊन जाईल तिकडनं. तर इथं मी कॉर्नर काढला असा तरीसुद्धा चालेल, परंतु मी इथं कॉर्नर काढणार नाही आहे का तर 90चा ज्यावेळेला कोन तयार होतो त्यावेळेला कॉर्नर काढला तर चांगला दिसेल, परंतु इथं कॉर्नर 90चा तयार होत नाही त्यामुळे मी इथं कॉर्नर काढणार नाही आहे, त्यामुळे मी सरळ पट्टी लावणार आहे. तर या अशा पद्धतीने वरून दापटीप द्यायचे आहे. धागे वगैरे कुठं असतील तर ते कट करून टाकायचे आहेत. आणि आता हे एका साईडनं दापटीप देऊन झाल्यानंतर ना वरच्या साईडनं पण इथं लेस अशी फोल्ड करून जोडून घ्यायची आहे. तर तुम्ही म्हणशाल की कॉर्नरमध्ये कॉर्नर का काढलेला नाही, तर आत्ता सांगितल्याप्रमाणे की तिथं कॉर्नर व्यवस्थित बनत नाही आहे त्यामुळे मी सरळच लावत आहे लेस. तर ही अशी सरळच लेस लावून मी इथं शिवून घेणार आहे. तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणेच तुम्ही शिवून घ्या, किंवा जर तुम्हाला जर आवडत असेल, जरा तिरका कॉर्नर बनतोय आवडला तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं कॉर्नर काढू शकता, नसेल तर सरळ तुम्ही लेस लावली तरीसुद्धा चालेल आणि दिसायला खरं खूप सुंदर आणि छान दिसते. आता इथं आपण हा कॉर्नर आहे, सरळ कॉर्नर आहे का तर आपल्याला इथं लेस लावायला अगदी सोपं जाईल. तिरका कपडा असतो लांबतो, त्यामुळे मी इथं अगदी आहे असंच लावलेलं आहे. पुन्हा नंतर 6 ते 7 इंचावरती आपण वरती जरा असं फोल्ड करून घेऊन आपण टिप मारणार आहे, तर ते तुम्हाला पुढं स्लाईडमध्ये दिसेलच. तर इथं आपण थोडंसं पाठीमागल्या साईडला असं फोल्ड करून त्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर इथं आता आपलं कंप्लीट झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला पूर्णपणे इथं थोडंसं कुठं राहिलेलं आहे किंवा काय राहिलेलं तर शिवून घ्यायचं आहे.
तर आता हे शिलाई वगैरे सगळं व्यवस्थित झाले का पाहायचं आहे आणि आपण टेपने इथं काय करायचं आहे, माप बघायचं आहे किती आहे आणि त्याचं आपल्याला मग इथे 31 इंच आहे. मग आता काय करायचं, 6 पंचे 30, तर 6-6 इंचाच्या एक होतात आणि पुढची जी प्लेट आहे ते 1 इंच थोडीशी बाहेरल्या साईडला सोडायची की जेणेकरून प्लेट्स दिसल्या नाहीत पाहिजेत. तर अशा पद्धतीने हे करायचे आहेत. तर इथे 1 इंच आहे ते थोडंसं तिकडल्या साईडला सोडायचं आहे आपल्याला आणि जे 6 इंच घेतलेलं आहे त्याचा अर्धा फोल्ड करायचा, म्हणजे 3-3 इंचाच्या प्लेट्स इथं तयार होतील. तर तुमच्या लक्षात येईल, इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशा प्लेट्स तयार करू शकता. या थोडंसं आपली लेस हे असल्यामुळं थोडंसं प्लेट्स घ्यायला मला प्रॉब्लेम होतो आहे. तर असं हळूवारपणे थोड्याशा प्लेट्स सगळ्या सेट करून घ्यायच्या आहेत, खालवरती करायचे नाहीत, अगदी एकसारख्या सगळ्या जुळवून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीनं प्लेट्स जुळवायच्या आहेत आणि इथे शिलाई मारून घ्यायची आहे पूर्णपणे. तुम्ही पाहू शकताय कशा प्लेट्स एक जुळलेल्या आहेत. तर अगदी हा बरोबर 31 इंच कपडा आहे तो बरोबर या प्लेट्समध्ये ॲडजस्ट झालेला आहे. तर असे धागे वगैरे कुठं काय असेल तर हे कट करून टाकायचे आहेत. आणि आता आपलं इथलं काम झालेलं आहे. तर ह्याला काय करायचं, आपण आता इस्त्री करून घ्यायची आहे पहिल्यांदा, म्हणजे आपल्याला काम करता येईल. तुम्हाला इथं आता दिसत असेल तो कॉर्नर मी मागाशी सांगत होतो, तो कॉर्नर कसा दिसतोय बघा, दिसायला अजिबात चांगला दिसत नाही आहे. त्यामुळे ते आपण कॉर्नर कसा सेट करायचा तो पुढं तुम्हाला दिसणारच आहे. तर आता ह्याला आपण काय करायचं, इस्त्री मारून घ्यायची आहे, का तर इस्त्री मारल्याशिवाय पण व्यवस्थित होत नाही आहे. तर हा कॉर्नर कसा सेट करायचा आहे तर इथं तुम्ही पाहू शकताय, असं 1.5 1-1 इंच म्हणजे टोटली 2 इंच आपल्याला इथं दाबायचं आहे. तर ते 6 ते 7 इंचापर्यंत दाबायचं आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित होतं. आणि राहिलेला कपडा आहे तो असं पाठीमागल्या साईडला फोल्ड करून व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. तर इथं तुम्हाला दिसायला नसेल तर तुम्हाला इथं नवीन दाखवते. 6 ते 7 इंचापर्यंत आपण असा वरती उचलून घ्यायचा आहे आणि तिरका कपडा दाबायचा आहे की जेणेकरून आपला व्यवस्थित त्याला गुढीच्या जी साडी आहे ते आपण ज्यावेळेला गुढीला ज्यावेळेला घालू त्यावेळेला अगदी व्यवस्थित दिसेल, एकदम कॉर्नर खाली दिसणार नाही. हा कट करताना सुद्धा कट करून होऊ शकतं, परंतु लेस लावताना आपल्याला प्रॉब्लेम होतो, क्रॉसमध्ये कपडा असतो त्यामुळे खूप जास्त लांबतो. तर अगदी नवीन शिकणाऱ्यांना सुद्धा अगदी इझी जाईल, ह्याच्यासाठी हे थोडंसं आहे. आणि 1 इंचाचा आपल्याला इथं असं थोडंसं वरती उचलून घेऊन एकसारखं असं शिवून घ्यायचं आहे आणि तेवढाच कपडा आपल्याला आतल्या साईडला दाबायचा आहे. तर तुम्ही आता पाहू शकता, मी तर तुम्हाला उलटं करून सुद्धा हे दाखवते की कसं मी हे केलेलं आहे आणि मापून हे दाखवते. आणि राहिलेल्या साईडला आपले जे कॉर्नरला लेस होती थोडीशी आतल्या साईडला फोल्ड करून त्याला शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे जरी समजा वाऱ्याने वगैरे झालं तरीसुद्धा दिसायला ते छान दिसेल आणि सुंदर दिसेल. हे अशा पद्धतीने उलट्या साईडला करायचं आहे.
तर तुम्ही पाहू शकताय, तर अगदी व्यवस्थित फिनिशिंगनं हे काम असं होऊन जातं. नाहीतर मागाच्या जगात कसं होतं, कॉर्नर एकदम मोठा कॉर्नर असा निघाला असता आणि तो दिसायला चांगला दिसत नाही आहे, म्हणून तेवढ्यासाठी हे एक ट्रिक आहे, याच्यामध्ये थोडंसं वरती उचलून घ्यायचं आहे. तर या अशा पद्धतीनं आता आपल्या इथं हे कंप्लीट झालेलं आहे. तर आपण इथं आता वरती काय करायचं, खोप्यासाठी आपण तयारी करायची आहे. तर वरचा खोपा कसा करायचा, तर मगाशी माप सांगितलेलं आहे. तर आता इथं आपण काय करायचं आहे, खोपा शिवायचा आहे. तर याला तुम्ही डायरेक्ट दोन्ही कपडा एका ह्याच्यामध्ये घालूनसुद्धा शिवू शकता. कारण मी एक एकच लावणार आहे, का तर कसं होतं थोडंसं प्लेट्समुळे जाड होतं कपडा आणि त्याच्यामुळं शिवण्यासाठी प्रॉब्लेम होईल आणि मशीनला पण, म्हणून तेवढ्यासाठी मी काय करत आहे, थोडंसं एक एकच लेअर लावून घेणार आहे. तर हा आता आधी एक मी पहिला लेअर लावून घेते आणि थोडंसं शिलाईला अर्धा इंच एक्स्ट्रा सोडायचा आहे. ना बरोबर काटावर न लावलं तर तुम्हाला शिलाईला जागा राहणार नाही. शिलाईसाठी अर्धा इंच सोडूनच आपल्याला जे आहे ते लावायचे आहे. आता आपला एक बाजू लावून झालेली आहे, तर तसेच आता आपण दुसऱ्या साईडलाही लावून घ्यायचे आहे. आणि इथं तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे केलेलं आहे, अशा कपड्यामध्ये शिवलेले आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही विकत आणून शिवू शकता, परंतु कसं होतं विनाकारण कपडा वेस्टेज जातो. तर त्याच्यासाठी काय करायचं, नवीन फेटे असतात अगदी आपल्या घरी आणि त्याचे अगदी छान आणि सुंदर असं चंदेरी साडी टाईपमध्ये आपली म्हणजे साडी आहे ती तयार होते. तर तुम्ही करून पाहू शकता, अगदी छान आणि सुंदर तयार होते. तर इथं तुम्ही बघू शकता आता हा खोपा आपला तयार झालेला आहे. तर हा आता उलटा झालेला आहे, पूर्णपणे शिलाई वगैरे सगळी आत जाते. आपण कुठल्याही बाजूनं साडी बघितली तर कुठेही शिलाई मार्जिन वगैरे दिसणार नाही आहे. ह्याच्यासाठी ह्या एवढा आटाटोप करायचा आहे थोडासा. तर आता इथं काय करायचं, आता हे झालेलं आहे. तर आता आपण इथं फोल्ड करायचं आहे आणि दोन्ही साईडला शिवून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपण जी काठी किंवा पाईप्स घालणार आहे ते याच्यामध्ये अगदी व्यवस्थित जाऊन बसेल. तर हे असं व्यवस्थित अगदी फोल्ड करून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडला शिलाई मारून पॅक करून घ्यायचं आहे. आता हा खोपा आपला तर तयार इथं झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर याच्यामध्ये अगदी इझिली अजून तुम्हाला जर उंचीचा पाहिजे असेल तर अजून जरा उंचीचा करू शकताय, परंतु एवढा भरपूर होतो. हा जवळजवळ 2.5 इंचाचा खोपा तयार झालेला आहे, तर भरपूर आहे 2.5 इंच, का तर साडीच्या साईजवर पण खोपा तयार डिपेंड करतो. आणि आता आपल्याला इथे एक नाडी करायची आहे की जेणेकरून ते आपल्याला बांधता यावी. आणि नाडी थोडीशी मोठी आणि जराशी जाडच करायची, एकदम बारीक नाडी करायची नाही, का तर काठी त्याच्यामध्ये आधीच बारीक असते, का तर गुढीची हाईट कमी असते त्यामुळे ती जाड नसते जास्त. आणि त्यावेळेला काय होतं त्याच्यातून ती निघण्याची शक्यता असते वाऱ्यानं वगैरे, म्हणून तर तेवढ्यासाठी काय करायचं आहे, जराशी नाडी बनवताना आपण जराशी मोठी आणि जराशी जाड आणि रफ बनवायची आहे.
म्हणजे ते काठीसंग अगदी व्यवस्थित बांधलं जाईल. आणि हे असं नाडी लावून घ्यायचे. तुम्ही ह्या कॉर्नरला त्या कॉर्नरला लावलं तरी चालेल, परंतु मी सरळ डायरेक्ट शिवूनच घेणार आहे पूर्णपणे सरळ आडवी. तर हे अशा पद्धतीनं इथं आपण लावून घेतलेलं आहे. तर आता ही अशी आपली साडी इथं तयार झालेली आहे. तर अजून आपल्याला इथं पुढं लेस वगैरे लावायचं आहे. तर ह्याला काय करायचं आहे, लेस लावायच्या आधी इस्त्री करायची आहे. तर आता इथं आपण मी इस्त्री करून घेतलेली आहे आणि इस्त्री करून झाल्यानंतर आपण इथं लेस लावायचं. तर पाहू शकता एक प्लेट्स वगैरे किती छान आलेले आहेत आणि आपण तो कॉर्नरवरती उचलून घेतल्यामुळे साडीला एक छान असं फिनिशिंग आलेलं आहे. तर या अशा पद्धतीने इथं साडी कंप्लीट झालेली आहे. तर आता इथे काय करायचं आपण लेस लावून घ्यायची आहे. तर तुम्हाला जे आवडते ते लेस लावली तर जरासा ते बिना लेसची सुद्धा साडी अशीच तुम्ही वापरली तरीसुद्धा चालते, दिसायला छान आणि सुंदर दिसते. लेसच लावली पाहिजे काही गरज नाही. तर मगाशी दाखवलेल्याप्रमाणे मी इथं तुम्हाला आता दाखवते जे आपण उचलून लावलेलं आहे ते आहे बघा की इथं 7 ते 8 इंच जो हे आहे प्लेट्स आहे ते आपण घेतलेले आहेत आणि जवळजवळ 1 इंचाची त्याची उंची आहे. तर एवढं आपण दाबलेलं आहे, म्हणजे 1 आणि 1 2 इंच टोटली आपण कपडा ह्याच्यामध्ये दाबलेला आहे. त्याच्यामुळे ही साडीला अगदी फिनिशिंग आलेलं आहे आणि ते दिसतही नाही आहे, ते अजिबात कुठूनही शिलाई वगैरे काहीही दिसत नाही. तुम्ही पाहू शकता किती छान आणि असं सुरेख असं व्यवस्थित लेस लावली गेलेली आहे. हे आपण कटिंगमध्ये जर केलं असतं तर तिथं लेस लावताना थोडासा प्रॉब्लेम आला असता, का तर लेस सरळ असते त्या राऊंडमध्ये फिरत नाही. तर आता इथंही कंप्लीट झालेले आहे. तर आता आपण इथं याला या अशा प्रकारचे लेस लावून घ्यायचे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार लावली तरी चालेल, नाही लावली तरीसुद्धा चालेल. तर माझ्या घरी आहे अवेलेबल तर मी लावत आहे, का तर मला थोडंसं लेस लावल्यानंतर छान दिसतं ते आणि आवडतंही मला लेस, त्यामुळे मी इथे ही लेस लावून घेत आहे. तर लेस लावताना हे साडीच्या काटाच्या आतल्या साईडनं लावायचे, वरून नाही लावायचे. म्हणजे साडीचा जो काट आहे तो वरती घ्यायचा आहे आणि लेस खालच्या साईडला अटॅच करायचे, म्हणजे उलट्या बाजूने सुद्धा ते व्यवस्थित सुपेरियर आणि छान दिसेल. तर या अशा पद्धतीने इथे मी लेस लावून घेतलेले आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी सुरुवातीलाच तुम्हाला क्लिप दाखवलेली आहे की कशी साडी दिसते किंवा काय दिसते. तर व्हिडिओ पूर्णपणे बिना स्किप करता पूर्णपणे व्हिडिओ पहा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.